Thank you. कार्यक्रम चालू करायचा आहे. Thank you. आवाज नाही. मी कुठं बोललो हो बोलायला?
महिलांनी सुशांत भाऊजींचा खूप जोशामध्ये स्वागत केलेलं आहे.
असतो आणि वहिनी कशा करतात मग? मग इधरचे नाही उधरचे नाही, मग डायरेक्ट खाली. आले का लक्षात? आणि काही काही वहिनी त्याच्या पुढच्या हुशार. मी तळ्यात मळ्यात म्हणत असताना बिंदासपणे कशा करत्या? ढटाडन ढंगचिक ढटाडन ढंगचिक, एक टंगडा इधर दुसरा उधर दोरी किधर. आलं का लक्षात? असं करायचं नाही. असं केलं तर तुम्ही आउट आहे. लक्षात आलं? टंगडा लेके मारने का, हाँ, नहीं तो ये अटक जाएगा दोरी में. ओके. हा, तुम्हाला सांगतो मंडळी, सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर पाहिला की मी गॅरंटी देतो कमीत कमी 6 महिने, महाडिक साहेब 6 महिने अटॅक येत नाही. कारण एवढा पब्लिक हसणार, एवढी गॅरंटी देतो. एक नाही दोन नाही 3 तास हसवणार, खेळवणार आणि तुम्हाला बक्षीसही या ठिकाणी मिळणार. ओके. शेजारच्या वहिनीला घेऊन पडू, कारण मी आज जाईल कार्यक्रम करून, उद्या तुमच्या दोघी सकाळी कार्यक्रम चालू होईल.
होणार नाहीये. गोळी झाली पाहिजे. पहिल्या राऊंडसाठी आपण या सुंदरशा कार्यक्रमाला सुरू करतोय. सुख करता दुःख हरता उद्या दिनाचा नाता श्री गणेशा गजमुख गणनायकाला नमन करून रामसागर प्रोडक्शन निर्मित सिने अभिनेते, कॉमेडी आणि सेलिब्रिटी अँकर Sushant Ghatsavlikar यांचा खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर हा सुंदरसा कार्यक्रम आज बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या खारवडी या प्रभागातील अप्रभागाचे माजी सभापती माननीय सखारामजी काका महाडिक यांच्या सुंदरशा नियोजनातून घेऊन येत आहे, खास माझ्या सर्व लाडक्या बहिणीसाठी. आणि महाराष्ट्रभर झालेल्या कार्यक्रमातील आजच्या कार्यक्रमाचा क्रमांक आहे 1155. जोरदार टाळी झाली पाहिजे खास सर्व माझ्या लाडक्या सखींसाठी. आणि या सुंदरशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सुरू करतोय या सुंदरशा कार्यक्रमाला. वहिनी तयार? तयार? शाबास. अंगना में बाबा तुम्हारा क्या काम है? ये इंग्लिश का जमाना है. आता कशाला म्हणताय? मी तयार म्हटलं होतं. वहिनीचं काय झाला, वहिनीने घरी दूध तापून ठेवला असेल. वहिनीला वाटला बोका पेतो का काय, पण पेला तरी घरचाच पिन, कारण बाहेरचा येणार नाही. कारण वहिनी पुढं काय तुझी ताकद आहे. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे सर्व लाडक्या सखीसाठी. आता नीट खेळूया. ओके, तळ्यात मी सांगतोय, तळ्यात पुढे, मळ्यात पाठीमागे. ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात ए आंबाग पुढं, दोरी संगच जा पुढं. आता पहिला डाव भूताचा. ओके चालेल, एकदा माप, पण प्रत्येक वहिनीला नाही, सगळ्या वहिनीला एकदाच. ओके, आता टाळी कोणी मी वाजवायची का? Thank you. Sari आताच खाऊन घ्या नीट. ओके, रेडी, तयार, मळ्यात. आता तुम्ही आवटा छान, कारण एकदा माप दिलाय वहिनीनं, मस्तपैकी पाहून ठेवला. मैं आई तेरे अंगना, आइए इधर, या पुढे या. हाँ, अब आउट हो गई है, इधर आइए, घेर से बाहर हो गए. प्लीज सेकंड माइक. भाभी भाभी इधर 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 इधर, इतने जल्दी जाने नहीं देता मैं. इधर आना तुम्हारे हाथ में है, खाली बसना तुम्हारे हाथ में नहीं है. माइक जरा जोर पकड़ो. हाँ, मेरा हिंदी थोड़ा कोरका मोड़का है, करेगा? आपका नाम? जल्दी जल्दी.
ललिता मिस्त्री.
माइक जवळ पकड़ो ना.
ललिता मिस्त्री.
मिस्त्री, ओके. आप मिस्त्री हैं, वो बांधकाम करने वाला मिस्त्री? हाँ, लेकिन थोड़ा सा थापी चूक गया. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. कुछ गाना डांस आता है? क्या आता है आपको? इसमें बोला ना भाभी.
डांस आता है.
डांस आता है. कौन सा गाना पसंद है आपको?
मारवाड़ी गाना है, ठीक है, आपको गाना जरूर लगा देंगे. उनको सर्च करने के लिए थोड़ा सा टाइम देंगे. उखाना आता है क्या? उखाना? हाँ भाई, सिखाता है ना, क्या होता है उखाना, क्या होता है भाभी? शेरो शायरी मालूम है? शेरो शायरी. भाभी, मैं तुम्हारे साथ बात कर रहा है, तुम हंस रही हो, ऐसे ही घर में करती हो. नसीब उसका कैसा संभालता है तुमको. बेचारा बोलता होगा, भाभी खिड़की में बाहर देखती होंगी, है ना? उखाना क्या होता है, मैं सिखाता है आपको. उखाना क्या होता है? शेरो शायरी मालूम है? शेरो शायरी, हाँ, वो शेरो शायरी बोलने का, उसमें नवरे का नाम घुसाने का. हाँ, हम बोलता है ना, हम सिखाते हैं आपको. आपके मिस्टर का नाम इसमें बोलो ना भाई.
विनोद.
विनोद, उनका नाम विनोद है, उनसे ज्यादा ये विनोद करती है. Thank you. Okay, देखो, चलती है गाड़ी. आज जरा जोर में चलाओ ना गाड़ी.
चलती है गाड़ी.
उड़ती है धूल.
उड़ती है धूल.
चलती है गाड़ी.
चलती है गाड़ी.
उड़ती है धूल.
उड़ती है धूल.
विनोद के हाथ में कई का फूल.
विनोद के हाथ में
हा घ्यायचा आहे, घ्या. नाव आपलं घ्या ना, माईक जवळ घ्या. आईस्क्रीम असता तर एवढा लांब धरला असता का? धराजवळ.
गुलबर्ग्यामध्ये जन्म झाले.
वाहिनी, तुमचं नाव विचारलं, नाव.
सारिका विष्णू महेंद्रकर.
ओके, सारिका वहिनी, thank you. आता उखाणा. मी घाबरलो, म्हणलं नाव गुलबर्ग्यामध्ये कसं काय?
माहेर आहे.
माहेर आहे. इकडे काय लव्ह मॅरेज करून आला?
हा.
हा, अरेंज मॅरेज आहे. Thank you.
Latur आहे आमचं गाव.
लातूर, वा छान, thank you. मी बीडीच आहे. हा, पण खेळामध्ये मी काही करू शकत नाही. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे सगळ्यांसाठी. आता उखाणा.
गुलबर्ग्यामध्ये जन्म झाले.
हा.
गंग्यामध्ये न्हाले.
बरं.
विष्णुरावांच्या जीवासाठी मुंबईत आले.
वाट, जोरदार टाळी झाली पाहिजे. Thank you. खूप छान, जोरदार टाळी झाली पाहिजे. पण अख्खी मुंबई फिरते त्याचं काय? Thank you. आणि म्हणलं वहिनी विसरल्यात का बघा आपण, काकूचं लक्ष तुमच्यावरच आहे, ही माझ्या शेजारची कधी जाते. Thank you. या इकडे. हा, येस येस, thank you. आपल्या बर, हा, किती शिकता?
ममता दीपक पाटील. मी ग्रॅज्युएशन.
एक जोरदार टाळी झाली पाहिजे ताई. खूप छान शिक्षण आपण घेतलेलं आहे. आता काय कराल? घ्या.
हवेला वेग होता, तो हवेपेक्षाही वेगवान होता.
बरं.
अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्याचा इरादा नेक होता.
वा.
जिजाऊचा लेक तो लाखात एक होता.
एक होता.
जिजाऊचा लेक तो लाखात एक होता. अशा शिव छत्रपती शिवाजी महाराज, अशा शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले हे स्वराज्य.
स्वराज्य.
त्यांच्यासाठी नाव घेते दीपकरावांचे. बोला जय महाराष्ट्र.
जय.
Thank you वहिनी, खूप छान उखाणा आपण घेतलात आणि तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
अंगणात होती तुळस, रोज घालीत होते पाणी.
हम्म? हा.
आधी होते आईबाबाची ताणी, आता आहे विकासरावाची राणी.
बरं. हैया, फक्त राणी सांगण्यासाठी अख्खं अंगण फिरली बाई. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. आणि मळ्यात मळ्यात बस, जोरदार टाळी झाली पाहिजे दोघी वहिनीसाठी. जरा इकडे या. असं बस. खेळायचं का आता? बघूया कोण किसपे है भारी, सासू की सून भारी. बरोबर की नाही? कौन किस पे है भारी, कौन बनेगा खारोडी गांव का सिंगम, देखेंगे. ओके, किसमें है दम, कौन बनेगी खारोडी गांव की सिंघम. रेडी, चला. पळ्या मळ्या मळ्या अयो. <laughs> अजून एकदा. क्या हो गया? कौन बोले आपको हार गई? आ गुलाब का फूल, थोड़ी सी हो गई भूल. ऐकून घ्या.
हिंदी आता.
हाँ, हिंदी आता है, ओके, लेकिन आप आउट नहीं है.
हिंदी, हिंदी.
क्यों नहीं है मैं बताता. खेल आप में चल रहा है. हाँ, मैंने सिर्फ कॉमेडी किया है. मेरी वजह से आप आउट होगी तो रात भर आपके सपने में मैं चाहेगा, इस काले ने आउट किया, इस काले ने आउट किया, है ना? ओके, गेम तुम्हारे में चालू है, ये सिर्फ कॉमेडी के लिए मैं आपके साथ खेला था. ओके, कुछ नहीं.
कुछ
गाना, डांस, उखाना?
नहीं, dance dance.
Dance dance है. Thank you, thank you. करेंगे अपन डांस भी बराबर करेंगे. ओके, उखाना है? हाँ, मैं सिखाता है ना, मैं किस लिए हूँ. ओके, आपके मिस्टर का नाम?
संजय.
संजय दत्त. हा, ओके, ठीक आहे संजय. ओके, आता माझ्या पाठीमागे बोलायचं. हा, बाजारात महाग झाला भाजीपाला.
बाजारात महाग झाला भाजीपाला.
हा, आता मराठी यांना येते बरं का. आता फास्ट बोलायचं. हा? बाजारात महाग झाला भाजीपाला.
बाजारात भाग
थोडीशी अडकल्या. आता रोज बाजारात जात जा, मग कळन भाजीपाला महाग होतोय का नाही ते.
भाजीपाला.
ओके, बाजारात महाग झाला भाजीपाला.
बाजारात महाग झाला भाजीपाला.
हा, संजय माझे लई भारी.
संजय माझे लय भारी. आणि काय?
माझा तो कोणा चुकवला वहिनी. एवढे हसत आहेत, मला वाटतं यांना कधीच इंजेक्शन करावं नसेल लागेल डॉक्टरकडे जायला. बरोबर आहे का? तुम्हारी फ्रेंड आहे ना?
हो, आम्ही योगा ग्रुप आहे.
हा, योगा ग्रुप आहे. हा, जोरदार टाळी झाली पाहिजे योगा ग्रुपसाठी जरा. Thank you. आयोजक माननीय सखारामजी महाडिक यांच्या सुंदरशा निवेदनातून आपण पाहतोय खेळ पैठणीचा अर्थ सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर. ओके, आता उखाणा घ्यायचा आहे. घ्या. बाजारात महाग झाला भाजीपाला.
बाजारात महाग झाला भाजीपाला.
संजयचं नाव घेते.
संजयचे नाव घेते.
झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला.
शाबास. आता मला सांगा, मेरे को बोल दो, कौन नहीं झुकता है? आप नहीं क्या संजय नहीं झुकते? आयो, नहीं, मतलब दोनों प्यार से आपका संस्कार का गाना चलाते हैं. Thank you. जोरदार टाळी होणी. दुसऱ्या राऊंडसाठी खेळणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींना खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीच्या या कार्यक्रमात माननीय माजी सभापती सखाराम काका महाडिक यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. मी तुमच्याकडे बघणार नाही, मी समोर बघून स्टॉप बोलणार आहे. पुन्हा म्हणतात मुर्द्याने माझ्याकडेच बघून स्टॉप बोलला. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे. पाहतोय आपण comedy king celebrity anchor Sushant Ghatsavlikar यांचा खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा आवाज, सुशांत भाऊजीचा जोरदार टाळी झाली पाहिजे खास तुमच्यासाठी, हात वर करून सर्व तुमच्या लाडक्या बहिणींसाठी. Thank you. Music दादा रेडी, सुनील दादा स्टॉप. आवाज हा बडबडा विसरून गेले, खेळ घेऊन आले. स्टॉप. आता लक्षात, अ वहिनी आऊट झाल्या वहिनी, ह्यांना गुद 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 गुद. लय भांडकुदळ बाई, नसीब नवरा कसा राहतो यांच्याजवळ. तुम्हाला मी आउट म्हणलंच नाही. बिचारच्या हातात रिंग आहे, ती आउट आहे ना. मी तुम्हाला कुठं म्हणलं तुम्ही काय केलं, त्यामध्ये आता मी काय करू? नवरा परेशान होत असेल बाईच्या प्रश्नाला उत्तर देऊ देऊ. आलेत का? आलेत? आलेत का?
नाही.
नाही, कशाला येईल तुमच्यासोबत? Thank you. पण हा पहिला राऊंड भूताचा नाही, वहिनीचा. जोरदार टाळी झाली पाहिजे सर्व वहिनीसाठी. आणि आता तुम्हाला सर्वांना कसं खेळायचंय समजलेलं आहे. ओके, रिंग अशीच तिकडे जाईल, तुमचं झालंय की परत अशी येईल. ओके, स्टार्ट म्हणजे जोरदार टाळी स्वागत. खेळ खेळूया सुशांत भाऊजीचा. स्टॉप. आपके हवाले. हा हा, या पुढी हिरवी साडी, या पुढी. वहिनी, तुमचा रिंगवर भरोसा नाही काय? या नथीचा आकडा सुंदर दिसतोय मुकडा.
कोणाचा माझा?
नाही काय माझा नथ मी घातली आहे. Thank you. नाव आपलं जवळ घ्या ना.
मानसी जाधव. मानसी जाधव.
मानसी नाईक?
मानसी जाधव.
जाधव, ओके, ठीक आहे. Thank you. काय करता आपण?
मी स्टॉल चालवते.
स्टॉल कसलं?
खाऊचा.
हा, खाऊचा.
हो.
म्हणजे तुमचं हॉटेल आहे?
नाही, हॉटेल नाही, स्टॉल आहे.
स्टॉल आहे बचत गटाचा.
हां, हो, बचत गटाचा म्हणजे आम्ही स्टार्ट करतोय, पण आता स्टॉल आहे सध्या तरी.
हा ठीक आहे. जरा जोरदार टाळी झाली. कुठे आहे तुमचा शॉप?
तो जवळच आहे.
ही जवळ नाही, लोकेशन सांगा.
सहयोग हॉस्पिटल जवळ आहे.
हा, उद्या सगळे जा यांच्याकडे. हो तरी म्हणा की.
अरे हो, येणार तुम्ही एवढं सांगितलं म्हणजे.
हा, thank you thank you. अय सुकना उखाणा.
वहिनीला वाटलं दुकानाचं माहिती सांगितली की चांगलं.
आकाशात चंद्र, चंद्रावर मी, चंद्रावर मी, मला आणि माझ्या मुलांना ते असताना कसली कमी.
आकाशात चंद्र, मी, तुम्ही. हा, वा वा वा, जोरदार टाळी झाली पाहिजे. बरोबर आहे, बायको चंद्रा असल्या नवऱ्याला काय कमी. Thank you, जोरदार टाळी. खेळ खेळूया पानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया पानाच्या पैठणीचा. स्टॉप. आ मग मी कुठं काय म्हणलं? Thank you. त्यांना कळलं, तुम्हाला कळलं. हा, गोळच भेटला. आपलं नाव? या पुढे दारा रिंग तुमच्याकडे. ओके, या पुढे. मग घ्यायचा पटकन.
माझं नाव विधी.
हा, प्रीती, विधी, विधी.
विधी. विधी.
हा, okay, thank you, thank you. काय करता आपण?
नोकरी करते.
नोकरी करता. Thank you. उखाणा घेता? घ्या.
फळांचा राजा आंबा,
फळांचा राजा आंबा,
साड्यांची राणी पैठणी,
साड्यांची राणी पैठणी,
विनोद माझा राजा आणि मी त्याची राणी.
बाई thank you. आणतात का तुम्हाला पैठणी?
हो.
ओके, स्टार्ट म्हणणार आहे, लक्षात ठेवायचंय. जोरदार टाळी झाली पाहिजे. थोडासा वेळ घेतला त्याबद्दल सॉरी, पण यांना कसं खेळायचं कळलं पाहिजे. ए माय, ए ए, कधी नाही मिळालं गटा गटा गेलं, असं कशाला होत आहे? कुणी पण वाकायचं नाही स्टार्ट म्हणूपर्यंत. पुन्हा तुम्ही वाका नाही तर वाका, मला प्रॉब्लेम नाही. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे. सगळ्यात हार्ड गेम आहे खेळ पैठणीचा. अर्था सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर आपण पाहतोय. आणि वहिनी तयार आहेत? रेडी? कसं खेळायचं कळलं का? हो तरी म्हणा. Thank you. बकेटीच्या जवळ उभा राहायचे अगोदर सगळ्यांनी, एकदम जवळ उभा. पुन्हा म्हणायचं नाही ही मागं होती ती पुढं होती. येताना दोघीने सोबत यायचंय, सोबत हात करायचे. एक जरी तुमची मागं असली तरी तुम्ही जिंकणार नाही. आणि जर चुकून तुमची कुणाची एखादीची जोडीदार पडली तर तुम्ही तिथंच थांबा, तिला वडीत आणू नका. ओके, तुम्ही आउटच असणार आहे. क्या हो गया? अरे भाई तुम्हारा लई गोंधळ है. बॉल लेना है, उल्टा नहीं, सीधा जाना है. उल्टा जाएंगे तो उल्टा हो जाएंगे तुम. ओके, thank you. प्रश्न विचारलाच पाहिजे कारण तुम्हाला कळलं पाहिजे. ओके, रेडी, स्टार्ट. पटकन घ्यायचा, चटकन घ्यायचा, काहीच पडलं नाही पाहिजे. बघूया, एक गेला. ये माई ये, पटकन ये, घे बॉल ग, चटकन जाय. हल्ली पलीकडची बकेट, पलीकडची टीम आउट आहे. ओके, पळा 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 वहिनी, अगं संपलाय ग, अगं संपलाय ग, वहिनी पटकन आली ग. पलीकडची टीम, पलीकडची टीम, तुम्ही सगळे, तुम्ही इथं आल्यावर हात वर करायचा होता. वहिनी हुशार आहे, तिकडूनच शिंग वर करून आल्या.
सॉरी, तुम्ही तर सगळ्यात अगोदर आउट आहेत. हे कशाला आणलं? हे आणायचंच नव्हतं. वहिनीला वाटलं जेवायला सोबत. त्यामुळे टीम, साहित्य काढून घ्यायचंय. या दोघी जणी जिंकलेल्या आहेत, तुम्ही आठही जणी आउट आहे. वहिनी, माझ्याकडे बघू नका, समोर बघा. आऊट झाला तर म्हणताना ह्याच काळ्या मुर्द्याकडे बघत होती आणि आऊट झाले. ओके, तुम्हाला लावायचे, ह्यांना काय विचारताय कोणत्या हाताने लावू? हाय का नाही? अवघड आहे बाबा वहिनीच. स्ट्रॉ त्यांना लावायचं तर शेजारणीला विचारतात, बाई कोणत्या हाताने लावू? हाय का नाही? झालं? Thank you. Ready, start. पटपट पटपट घ्यायचं आहे. बघूया कोणत्या वहिनी पटापटा लावणार, झटाझटा लावणार, पटकन लावणार, पटकन लावणार, खेळणार, जिंकणार, पटकन. स्टॉप. हॅलो, लय सुंदर दिसताय. आपलं किती वाकडं लागलं त्या बघत नाही, तिचं वाकडं लागलं, लय छान दिसतीस. Thank you. Hello, जरा जोरदार टाळी झाली पाहिजे या सगळ्या लाडक्या वहिनीसाठी. यांच्यासाठी आता कसं आहे, मोर जसा पिसारा फुलवतो तसं या सुंदर वहिनीने सगळा सुंदरसा सजावट केलेली आहे. यांच्यासाठी गाणं लावायचं का? कोणतं? नाच रे मोरा. हा, ओके. सगळ्यांनी डान्स करायचा छानपैकी. स्ट्रॉचं टेन्शन घ्यायचं नाही, पडल्या तर पडल्या. हा, ओके. आता कसा डान्स करायचा तुम्ही ठरवा. जिची पडली तिची वाऱ्यावर गेली. Okay, ready, start. हा मोर जरा जास्त पावसात भिजलेला आहे. Thank you. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. खूप छान डान्स करताय आणि मध्येच तुरावर केला होता असा. Thank you.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका हे.